हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. तर उद्या आहे भोगी, तर भोगीच्या दिवशी तीळ वगैरे कुठून येत नाही. तर चला तर मग साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला तिळाचे लाडू करायचे आहे, वडी करायची आहे. तर चला, मी तीळ चांगले खमंग भाजून घेतलेले आहेत, कारण थंड व्हायला वेळ लागतो थोडा. तर एकदम कमी जाळावरती 5 ते 10 मिनटात. आणि कसे समजायचे, तर तीळ जेव्हा तडकतात ना, कढईमध्ये आवाज येतो, तर तेव्हा समजून जायचे की तीळ छान आपले परतवून राहिले आहेत किंवा भाजल्या गेलेले आहेत. तर तुम्हाला जेवढं माप घ्यायचं आहे त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचं. तर मी हे इथे 1 किलो तीळ घेतलेले आहेत. तर याचे मी काही लाडू बनवणार आहे, काही वडी बनवणार आहे. तर चला मग इथे थोडंसं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे तीळ. आणि आता इथे मी थोडंसं कढईमध्ये घातलेलं 1 चमचा तूप. तुपाने पण वडी खूप छान होते, नरम होते. आणि नरमपणा येण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये 1 चम्मच काय टाकायचा, तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे मी 1.5 वाटी, तुम्ही सारख्याला सारखं पण घेऊ शकता, पण मला गोड कारण आपण जेव्हा कूट करतो तेव्हा जे तिळाचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी होते. तर मी ते 1 वाटी गूळ घेतलेला आहे किंवा कटोऱ्याने घेतलेला आहे. तर इथे मी जवळपास 1.5 वाटी मी तीळ घेतलेले आहेत. तर तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही सारख्याला सारखं प्रमाणही घेऊ शकता. तर आता इथे पूर्ण फक्त गूळ विरघळवायचा आहे आपल्याला. यामध्ये फक्त मी 1 चमचा पाणी घातलेलं आहे, जेणेकरून आपली वडी जी आहे ती व्यवस्थित होईल आणि कडक येणार नाही. आणि आता इथे विरघळल्यानंतर आपल्याला जे कूट आहे ते टाकायचं आहे यामध्ये, आणि थोडंसं ओलसरपणा आला पाहिजे. तर बघू शकता कोरडा आहे, तर थोडंसं ओलसरपणा आला की आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. आणि थापल्यानंतर पण खूप छान वड्या पडतात. तर आता इथे बघू शकता तुम्ही, आता हे आपल्याला जे आपण ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे त्यामध्ये टाकायचं आहे. आता मी टाकून घेते हे गरम गरम असतानाच आणि थापून घ्यायचे आहे ताटामध्ये. तर बघू शकता तुम्ही ओलसरपणा आलेला आहे आणि मी इथे थापून घेतलेला आहे. इथे थोडासा हलवा पण टाकलेला आहे आणि खोबरं किस टाकलेलं आहे. तर खूप छान दिसते वडी पण, आणि ताटात वाढल्यानंतर आणि आपण जेव्हा सवाशिनीला देतो तेव्हा पण खूप छान वाटतात. तर आता इथे बघू शकता छान आपल्या इच्छेनुसार लहान मोठ्या कापून घ्यायच्या आहेत वड्या, आणि दिसायला पण खूप छान दिसतं जेव्हा आपण हलवा टाकतो त्याच्यामध्ये. तर तुम्हाला तुमची इच्छा, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नुसतं खोबरं किस वगैरे टाकूनही पण. याच्यामध्ये मी थोडीशी विलायचीची पूड टाकलेली आहे.
तुम्ही जायफळ विलायची एकत्र करूनसुद्धा टाकू शकता. तर तिळाची वडी झटपट होते आणि कशी वाटली तर हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्या वड्या ज्या आहेत त्या खूप छान पडतात आणि निघतात पण. तर इथे मी जवळपास अर्धा तास सोडून दिलेला आहे तसंच, तर बघू शकता तुम्ही. तर हलव्याने आणखीन आपली वडीला जी आहे ती सुंदरता आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही पूर्ण साईडला होऊन जाते. तर इथे मी सारख्याला सारखं प्रमाण नाही घेतले, तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला गोडवा जास्त पाहिजे असेल तर. तर बघू शकता वडी पण खूप छान निघालेल्या आहेत आपल्या. तर व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.